नमस्कार मित्रांनो, निवडणुकांच्या निकालानंतरचा दिवस आहे. घडामोडी वेगाने घडत आहेत आणि त्यामुळे व्हिडिओ करणं थोडंसं जिकिरीचं आहे, कारण आपण एक व्हिडिओ करावा आणि त्याच्यानंतर तो अपलोड करता करता एखादी बातमी यावी आणि त्याच्यातनं एक वेगळं चित्र निर्माण व्हावं ही शक्यता खूप आहे. मगाशीच एक व्हिडिओ केला आणि व्हिडिओ करून अपलोड केल्यावर लक्षात आलं की नुकतीच शरद पवारांची पत्रकार परिषद सुरू आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटलं की आता आपण व्हिडिओ बोललोय त्याच्याशीनं काहीतरी वेगळी भूमिका त्याच्यात काही येत नाही ना. पण एक गोष्टीचं कौतुक करायला पाहिजे, शरद पवारांनी घेतलेली भूमिका एका प्रगल्भ राजकारण्याची आहे. मी काही शरद पवारांचं कौतुक करत नाहीये, पण उद्धव ठाकरेंसारख्या किंवा संजय राऊतांसारखी बालिश भूमिका न घेता शरद पवारांनी विचारलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित दिली आणि त्याच्यात त्यांनी अगदी स्पष्टपणे आपला पराभवही मान्य केला. आणि जे असे प्रश्न आहेत की या जातीने यांना मतदान केलं का किंवा ई व्ही एममध्ये घोटाळा झाला का, त्याला स्पष्टपणे या गोष्टींवर त्यांनी खुलासा केला. कुठेही काही ई व्ही एममध्ये घोटाळा झाला असू शकतो किंवा अशा प्रकारची उत्तरं त्यांनी दिली नाही. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल की वेळोवेळी जेव्हा भारतरत्न पुरस्कारांची घोषणा केली जाते तेव्हा स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न द्यायला हवा अशी मागणी उपस्थित होते. निश्चितच स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न पुरस्कार दिला तर तो त्या पुरस्काराचा सन्मानच ठरेल. सावरकर त्याच्या पलीकडे गेलेले आहेत, पण तो दिला जात नाही आणि मग दरवेळेला सावरकर प्रेमींना थोडंसं वाईट वाटतं, विषाद वाटतो की राजकीय नेत्यांना भारतरत्न देण्यात आला तर सावरकरांना का नाही. मागे एकदा अमित शहांना हा प्रश्न विचारण्यात आला होता, बहुतेक ठाण्याला स्वातंत्र्यवीर सावरकर संमेलन होतं तेव्हा, आणि त्याचं उत्तर अमित शहांनी दिलेलं ते अजूनही माझ्या लक्षात आहे. त्याच्यात अमित शहा म्हणालेले की बाकीच्या राजकीय नेत्यांना किंवा स्वातंत्र्य चळवळीतल्या लोकांना सरकारने पुरस्कार दिला, पण स्वातंत्र्यवीर सावरकरांना जो पुरस्कार दिला तो जनतेने दिला आणि तो पुरस्कार त्यांनी इतर कोणालाही दिला नाही. त्यांना वीर हा पुरस्कार, ही पदवी दिली ती लोकांनी दिलेली आहे आणि ती वीरता अंगी असावी लागते. लोकांनी एकदा तुम्हाला वीर म्हटलं की तुम्हाला सरकारच्या पुरस्काराची काय गरज आहे.
आज मी जेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणाकडे बघतोय आणि काल संध्याकाळपासूनच एक नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न सुरू झालेला, म्हणून म्हटलं की यांची ताकद, मला असं वाटलं की आता आपलं काम झालं, बाकी कोणी राजकीय संन्यास घेतला, निवृत्ती घेतली नाही घेतली तरी आपण आता राजकारणावरचे व्हिडिओ आता कमी करावे, बंद करावे, कारण हे खूप गुऱ्हाळ पाच वर्ष हे लोकांच्या आयुष्यात राजकारण हे चटणी कोशिंबीर इतकं असावं, पण गेली पाच वर्ष सकाळ संध्याकाळ चपाती भाजी किंवा डाळ भात खावा तशा प्रकारे आपण राजकारण खातोय. अनेक लोकांना त्याच्यातनं राजकारण एन्जॉय करायची ही सवय लागली, आम्हाला तर ती अनेक वर्षांपासून. पण लगेच काल संध्याकाळपासून नॅरेटिव्ह सुरू झाला की आता भाजप एकनाथ शिंदेंना दगा देणार, आता भाजपा स्वतःकडे मुख्यमंत्रीपद घेणार, शिंदेंची गरज संपली. मला असं वाटतं शिवसेनेनी आणि शिवसेनेचे नेते असलेल्या एकनाथ शिंदेंनी याबाबत स्वतः भूमिका घेतली, स्वतःहून मुख्यमंत्रीपद भाजपाकडे आणि त्याच्यातही देवेंद्र फडणवीसांकडे सोपवण्याचा निर्णय किंवा त्यांना त्यांनी आवाहन केलं की तुम्ही मुख्यमंत्री व्हा, तर याच्यातनं एकनाथ शिंदेंसाठी मुख्यमंत्री पदापेक्षा मोठं पद मिळवण्याचा मार्ग मोकळा होईल. तुम्ही म्हणाल हे सगळं सांगायच्या गोष्टी आहेत, असं काही मुख्यमंत्री पदापेक्षा मोठं पद कुठलं नसतं. मुख्यमंत्रीपद एकदा आलं की सगळी सत्ता तुमच्याकडे येते, राज्याच्या इतिहासात तुमचं नाव दर्ज होतं. मला असं वाटतं की एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पदापेक्षा मोठं पद मिळवण्याची ही संधी आणि हे पद त्यांना बाकी कोणी नाही तर लोक देऊ शकतात. या पदाबद्दल तुमच्या मनात शंका असेल, पण माझ्या मनात कोणतीही शंका नाही. हे पद मुख्यमंत्र्याचं नाही आहे, देशाच्या संरक्षण मंत्र्यांचं, अर्थमंत्र्यांचं, गृहमंत्र्यांचं हेही नाही आहे. हे पद किंवा ही पदवी आहे धर्मवीर दोन. स्वर्गीय आनंद दिघे यांच्यानंतर धर्मवीर दोन किंवा धर्मवीर ही पदवी जर कोणाला दिली जाऊ शकत असेल तर ती एकनाथ शिंदे त्याचे पात्र व्यक्ती आहेत. शिवसेनेचं केवळ पुनरुज्जीवन करण्याची जबाबदारी त्यांनी स्वतःच्या खांद्यावर घेतली आणि ती पेलली आणि त्यासाठी तमाम शिवसैनिक एकनाथ शिंदेंचे उपकार विसरणार नाहीत. मित्रांनो, शिवसेना पक्ष म्हणून, संघटना म्हणून, म्हणजे तो पक्ष एक संघटना या आपल्या ओळखीच्या पुढे फारसा जाऊ शकला नाही. आजही शिवसेना म्हटल्यावर एक संघटना म्हणून डोळ्यासमोर येतं, एक राजकीय पक्ष असं खऱ्या अर्थाने डोळ्यासमोर येत नाही. आणि ते यायचं कारण म्हणजे आणि शिवसेनेचे जे वैचारिक विरोधक आहेत त्यांनाही शिवसेनेबद्दल एक आत्मीयता असण्याचं कारण म्हणजे शिवसेनेच्या मध्ये असलेली एक इन्फॉर्मॅलिटी की तुम्ही शिवसेनेच्या शाखा प्रमुखांना, नगरसेवकांना, आमदारांना, खासदारांना, शिवसेना प्रमुखांना तुम्ही प्रत्यक्ष जाऊन भेटू शकता, तुमची गाराणी मांडू शकता, तुमच्या समस्या घेऊन जाऊ शकता. जेव्हा बाळासाहेब ठाकरे हयात होते आणि त्यांची प्रकृती चांगली होती तेव्हा मातोश्रीचे दरवाजे सामान्य शिवसैनिकांसाठी खुले असायचे. अर्थात शिवसेनेची एक संघटना म्हणून व्याप्ती ही छोटी होती. आतासारखा आतासारखा म्हणजे दोन हजार चौदा साली जसा एक बासष्ट आमदार असलेला आणि जवळपास सतरा अठरा खासदार असलेला पक्ष तो नव्हता. आणि त्यामुळे मुंबई, ठाणे, कोकणातले शिवसैनिक, मराठवाड्यातले शिवसैनिक आपल्या अडीअडचणी घेऊन बाळासाहेबांकडे येऊ शकायचे आणि शिवसेना जिथे सरकार पोचू शकत नाही तिथे शिवसेना संघटना म्हणून लोकांपर्यंत पोचायची, लोकांच्या अडचणीत त्यांना मदत करायची. या सगळ्यात तेव्हाही जर कोणाचं काम उठून दिसत होतं तर ते स्वर्गीय आनंद दिघेंचं. ठाण्यात त्यांनी एक वेगळ्या प्रकारची ओळख तयार केली होती. कारण पोलिसांचा जाच आहे, महापालिकेत तुमचं कोणी ऐकणारं नाही, सरकार तुमचं ऐकत नाही, संवेदनशील नाही. अशा वेळेला एक समांतर यंत्रणा त्यांनी उभी केली होती आणि त्यामुळे आनंद दिघेंना जाऊन जवळपास पंचवीस वर्ष होत आली तरी देखील त्यांचं नाव लोकांच्या स्मरणात आहे. उद्धव ठाकरे शिवसेनेचे कार्याध्यक्ष आणि नंतर अध्यक्ष झाल्यावर शिवसेनेची नेमकी तीच ओळख पुसली गेली. त्यांनी शिवसेनेचं मातोश्री क्लब किंवा एका फॅमिली लिमिटेड पक्षामध्ये रूपांतर केलं. सगळ्या गोष्टी ठाकरे पाटणकर याच लोकांच्या हातात आल्या. आताही बघा, एकाच घरातले तीन आमदार शिवसेना उबाठाचे आहेत, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई. मातोश्रीचे दरवाजे सामान्य लोकांसाठी बंद झाले. मुख्यमंत्रीपद असतानाही मुख्यमंत्री जर कोणाला भेटत नसतील, आपल्या मंत्र्यांना भेटत नसतील, आमदारांना भेटत नसतील, सामान्य लोकांना काय भेटणार? सामान्य शिवसैनिकांच्या गराड्यात असलेले ठाकरे कुटुंबीय, आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या काळात म्हणजे सगळे हायफाय बॉलिवूड, परदेशी लोक, उद्योगपती अशा गराड्यात दिसायला लागले. बार मालक, नाईट लाईफ एंटरप्राइज सगळी. आणि त्याच्यातच शिवसेना शिवसेनेची ओळख विसरायला लागली. आणि तेव्हाच ही गोष्ट स्पष्ट दिसत होती की असं जर चालू राहिलं तर शिवसेनेची अवस्था आसाम गणपरिषद किंवा अकाली दलासारखी होणार आहे. भाजपाने फक्त त्या संधीचा फायदा घेतला, कारण एखादी संघटना जेव्हा कमकुवत होत असते आणि त्याचा फायदा राष्ट्रवादी म्हणजे शिवसेनेचं जेवढं नुकसान तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसने शरद पवारांनी केलं, कोकणामध्ये शिवसेनेला संपवण्याचं काम शरद पवारांनी केलं.
नाशिकमध्ये किंवा उत्तर महाराष्ट्रात शिवसेनेला सुरुंग लावण्याचं काम एकीकडे राष्ट्रवादी आणि दुसरीकडे मनसेने केलं, पण ते त्यांनाही दोष देऊ शकत नाहीत, कारण जबाबदारी उद्धव ठाकरेंची होती. तेव्हा महाराष्ट्रात पिंजून काढणं, आता जसं उठसूट शाखा प्रमुख मातोश्रीवर आलेले दिसतात, उद्धव ठाकरेंबरोबर फोटो काढताना दिसतात, त्यांच्यासमोर गाराणी मांडताना दिसतात, असं दोन हजार नऊ ते दोन हजार बावीस पर्यंत का दिसलं नाही? ते जर दिसलं असतं तर आज शिवसेनेची अवस्था अशी झाली नसती आणि ती होत होती. आणि त्यामुळे असं वाटायला लागलं की आता शिवसेना स्वतःहून संपत जाणार आणि त्याचा फायदा भाजपाने घेतला. याच्यामध्ये भाजपाची चूक नाही, कारण जर राष्ट्रवादी फायदा घेतोय, मनसे फायदा घेतोय, तर भाजपाचं स्वतःचं सत्तेत यायचं स्वप्न त्याच्यामुळे अशक्य झालं असतं. पण भाजपाने फायदा सुरुवात के-, केल्यावर, म्हणजे दुसरे येऊन लुटत होते तेव्हा उद्धव ठाकरेंना त्याची पर्वा नव्हती, पण भाजपाने ते स्थान घेतल्यावर त्यांचा जो जळफळाट आहे, म्हणजे भाजपाबद्दल आणि त्याच्यातही देवेंद्र फडणवीसांबद्दलचा जळफळाट आहे, तो सातत्याने वाढत चालला. उद्धव ठाकरे राजकारणात शिल्लक राहिले ते देवेंद्र फडणवीसांमुळे, नाहीतर कदाचित भाजपाच्या राष्ट्रीय नेतृत्वाने शिवसेनेचा कार्यक्रम करायची तेव्हाच तयारी केली होती दोन हजार चौदा साली. दोन हजार सतरा साली शिवसेना मुंबई महानगरपालिकेत हरली असती तर ती त्याच्यातनं उभीच राहिली नसती. मुंबई महापालिका शिवसेनेला देण्याचं काम, त्याचं थोडं तरी श्रेय देवेंद्र फडणवीसांना आहे. आता मी मागचा इतिहास काढत नाही, कारण आपण एकनाथ शिंदेच्या भविष्याबद्दल बोलतोय आणि त्यामुळे खरोखर एकनाथ शिंदेंनी शिवसेना वाचवली आणि वाचवली नाही तर ती पुन्हा एकदा पुनरुज्जीवित केली. हे सत्तावन्न आमदार निवडून येणं आणि सत्तावन्न अधिक उबाठा सेनेचे एकवीस, म्हणजे एवढं यश मला आठवत नाही एकोणीसशे पंच्याण्णव साली पण शिवसेनेला मिळालं नव्हतं. त्यातले उबाठा सैनिकांना, उबाठा सेनेला असलेली मुस्लिम मतं किंवा भाजपा विरोधकांची मतं ती फारशी धरली नाही, पण सत्तावन्न जागा हे खूप मोठं यश आहे आणि तेही एक्क्याऐंशी पैकी सत्तावन्न जागा. पूर्वी शिवसेनेला ज्या जागा मिळायच्या त्या एकशे एकाहत्तर पैकी मिळायच्या, म्हणजे शिवसेनेचा स्ट्राईक रेट हा कायम चाळीस टक्के, पन-, पस्तीस टक्के, चाळीस टक्केच्या वर स्ट्राईक रेट गेला नाही. यावेळेला शिवसेनेचा स्ट्राईक रेट सत्तर टक्क्याच्या वरती आहे. पण नुसत्या जागा मिळवल्याने काम संपत नाही, लढाई संपत नाही. मित्रांनो, खरंच सांगतो, भारत आज वेगाने विकास करत आहे, आर्थिक स्थैर्य आलेलं आहे. बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या करण्यासाठी पूर्वी संघटना लागायची, ते आता सरकार करतं. शिवसेना जेव्हा लोकांमध्ये रुजली तेव्हा सरकारने खर्च केलेल्या एक रुपयातले पंच्याऐंशी पैसे व्यवस्थेत चोरी व्हायचे आणि हे स्वतः देशाचे पंतप्रधान राजीव गांधीच म्हणाले होते की एक रुपया सरकार खर्च करतो तेव्हा लाभार्थींपर्यंत पंधरा पैसे पोचतात. आता सरकार लाभार्थींना एक रुपया पाठवतं, लाभार्थींना पूर्ण एक रुपया मिळतो, कारण थेट बँक खात्यामध्ये पैसे जमा होतात. आणि त्याच्यामुळे एक संघटना म्हणून शिवसेनेची भूमिका होती ती बदललेली आहे आणि या बदलत्या काळानुसार शिवसेनेची भूमिका त्याला आकार देण्याचं काम जर कोणी करू शकत असेल तर ते एकनाथ शिंदे करू शकतात.
मुख्यमंत्री म्हणून त्यांचा कार्यकाळ उज्ज्वल झालेला, म्हणजे एका प्रकारे लक्षात राहण्यासारखा स्मरणीय राहिलेला आहे. पण त्याच्यातही लक्षात घ्या, दोन हजार बावीस ते दोन हजार जून दोन हजार चोवीस पर्यंत जरी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असले तरी राज्याच्या एकूणच राज्याचा गाडा पुढे नेण्यामध्ये त्याच्यावर छाप देवेंद्र फडणवीसांची होती. एकनाथ शिंदेंचा कार्यकाळ झळाळून उठला तो लोकसभा निवडणुकीतल्या धक्क्यानंतर. त्याच्यानंतर एका प्रकारे त्यांनी सूत्र हातात घेतली आणि या ज्या सगळ्या लोककल्याणकारी योजना आहेत त्या राबवल्यामुळे एकनाथ शिंदे आज घराघरात, खास करून महाराष्ट्रातल्या कोट्यावधी महिलांमध्ये लोकप्रिय आहेत. त्याच्या आधी ते काम करत होते. रात्री उशिरापर्यंत तीन वाजेपर्यंत चार वाजेपर्यंत काम करणं, शिवसैनिकांना भेटी देणं, ज्या शिवसैनिकांनी त्यांना बंडामध्ये साथ दिली त्याच्यातले काही जण मंत्री बनवण्याच्या योग्यतेचे नसूनही त्यांच्या सगळ्यांचं पुनरुज्जीवन करणं, कारण हा विश्वासाचा प्रश्न आहे, हा दिलेल्या शब्दाचा प्रश्न आहे, तो त्यांनी राखला आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. पण आता राज्य एका वेगळ्या परिस्थितीत आहे. या ज्या सगळ्या योजना घोषित केलेत त्याच्यामुळे राज्याच्या आर्थिक स्थिती, आर्थिक शिस्त बिघडता कामा नये, राज्याचा आर्थिक विकास वेगाने पुढे जात राहिला पाहिजे. आणि हे जे सगळं आहे ज्याला अनियोजित विकास म्हणतात, म्हणजे शहरं आहेत ती आपली वाढत चालली आहेत, त्याला नियोजन नाही, F S I T D R सगळीकडे त्याचं मोठं खिरापत वाटून विकास होतोय, पण त्याच्यातनं लॉंग टर्म विजन कुठेतरी आपली तुटते. आज जगात जे बदल होत आहेत, डोनाल्ड ट्रम्प सत्तेवर आल्यामुळे जगात खूप मोठी स्थित्यंतर येणार आहेत आणि त्याच्यात भारताचा फायदा होऊ शकतो, तो फायदा करून घ्यायचा तर भारताला आणि त्याच्यातही महाराष्ट्राला ज्या प्रकारच्या नेतृत्वाची गरज आहे ते नेतृत्व जसं पंतप्रधान नरेंद्र मोदींचं आहे तसं नेतृत्व भाजपात देवेंद्र फडणवीसांचं निश्चितपणे आहे. आणि त्यामुळे या परिस्थितीत राज्याचं सुकाणू त्यांच्या हातात राहिलं तर जे पॉझिटिव्ह गोष्टी, ज्या नवीन गोष्टी भारतात येणार आहेत त्यातल्या बऱ्याच गोष्टी महाराष्ट्रात येऊ शकतील. अन्यथा आपण रडायला मोकळे की हे गुजरातमध्ये गेलं, ते गुजरातमध्ये गेलं. देवेंद्र फडणवीसांचं क्षितिज मोठं आहे, जे सागर हू लोटके वापस आता वगैरे ठीक आहे, पण त्यांनीच जसं परवा काल म्हटलं की बाज की उडान, त्यांना आकाशात झेप घ्यायची पण ती झेप घेण्यापूर्वी त्यांना सेट होणं आवश्यक आहे. आणि त्यामुळे तेवढा काळ मला असं वाटतं त्यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवावं. तोपर्यंत एकनाथ शिंदेंनी सरकारमध्ये राहून किंवा सरकारच्या बाहेर राहून शिवसेना पुनरुज्जीवित केल्यानंतर ती स्वतःच्या पायावर अधिक सक्षमपणे उभी राहील. विकासामुळे जी विषमता वाढते आणि विषमता वाढल्यामुळे सामान्य लोकांना वाटतं की सरकार आपल्या प्रश्नांबाबत संवेदनशील नाहीये, आपल्याबाबत सरकार गंभीर नाहीये, तर तिथे तुम्ही संघटनेच्या मा-, माध्यमातून पोचून लोकांची दुःख दूर करायला, लोकांना मदत करायला ज्या प्रकारचं काम आवश्यक आहे ते आजच्या घडीला महाराष्ट्रात एकनाथ शिंदेपेक्षा जास्त चांगलं कोणी करू शकत नाही. आणि ते जर काम एकनाथ शिंदेंनी या काळात केलं, मंत्रिपद घेऊन किंवा मंत्रिपद न घेता, तर येणारा भविष्यकाळ त्यांना धर्मवीर किंवा धर्मवीर दोन म्हणून ओळखेल याबाबत मला खात्री आहे. हे झालं तर चहा बिस्किट पत्रकारांची धडपड सुरू आहे की पहिल्या दिवसापासून भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये वितुष्ट निर्माण करून काड्या घालायचं राजकारण करून ही लढाई चालू ठेवायची, त्यालाही जबरदस्त धक्का बसणार आहे. शेवटी निर्णय तिन्ही पक्षांच्या नेत्यांना करायचा आहे, भाजपाचं केंद्रीय नेतृत्व त्याच्यामध्ये लक्ष घालणार आहे. पण अशा प्रकारची भूमिका एकनाथ शिंदेंनी स्वतः घेतली आणि स्वतःसाठी एक योग्य रोल निर्माण केला. म्हणजे गरिबांचा नाथ एकनाथ ही जी त्यांची एक ओळख आहे ती अधिक सुस्पष्ट केली तर त्यांना जे मिळणार आहे ते मुख्यमंत्रीपदापेक्षा खूप जास्त असणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा अशी विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.